पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या narayanpurपासून अवघ्या तीन किलोमीटरवर असणाऱ्या ह्या प्राचीन लेण्या तुम्हाला माहिती आहेत का? माहीत नसतील तर संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी नारायणपूर नावाचे गाव आहे. या गावामध्ये प्रसिद्ध असे दत्त मंदिर आहे. या दत्त मंदिराशेजारून एक रस्ता थेट पोखर गावामध्ये जातो. या पोखर गावाच्या शेजारी एक छोटी टेकडी असून या टेकडीमध्ये या प्राचीन लेण्या लपलेल्या आहेत. दत्त मंदिराशेजारून अवघ्या पाच मिनिटात आपण पोखर गावामध्ये पोहोचतो. या घराशेजारून पुरंदर किल्ल्याचे विहंगम दृश्य दिसते आणि येथेच ही लेणी असलेली टेकडी स्थित आहे. आता आपण टेकडी चढण्यास प्रारंभ करतो. टेकडी चढायला सुरुवात केल्यानंतर काही क्षणातच आपण या लेणीजवळ येऊन पोहोचतो. लेण्यांच्या अगदी जवळ जास्तोवर आपल्याला समजून येत नाही की येथेच लेणी असाव्यात. लेण्यांच्या आजूबाजूला बरीच झाडी माजली आहे. आता आपण लेणीमध्ये प्रवेश करतो. आता आपण झाडीतून वाट काढत या लेण्यामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अखंड कातळात कोरलेले हे लेणे आपल्याला दिसते. लेण्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये आपल्याला एक खोली दिसते. या खोलीमध्ये काही कोरलेल्या मूर्त्या आहेत. लेण्यात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला, उजव्या बाजूला आणि मध्यभागी आपल्याला भिंतीवर मूर्त्या कोरलेल्या दिसून येतात. यामध्ये मध्यभागी कोरलेली ही मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. ही मूर्ती त्रिमूर्ती असून अर्धवट कोरलेल्या अवस्थेतील असल्याचे आपल्याला दिसून येते. या मूर्तीचे घारापुरीच्या त्रिमूर्ती लेण्याशी साधर्म्य असल्याचे दिसून येते. या लेण्यांमध्ये अंधार असून आपल्याला व्यवस्थित पाहण्यासाठी बॅटरी घेऊन जावे लागते. घारापुरीच्या त्रिमूर्ती लेणीशी साधर्म्य दाखवणारी ही येथील मूर्ती असल्यामुळे याला बरेच महत्त्व प्राप्त होते. येथील लेणी पाहून झाल्यानंतर आपण याच्या अगदी वर असणारी लेणी पाहण्यासाठी निघतो. खालच्या लेणीच्या अगदी वर दुसरी लेणी आहे. एका छोट्याशा पायवाटेने कसरत करत आपण या दुसऱ्या लेणीपर्यंत येऊन पोहोचतो. आतमध्ये शेंदूर फासलेले विविध दगड आपल्याला दिसून येतात.
या लेण्यांचा कालखंड आपल्याला निश्चितपणे सांगता येत नाही किंवा या लेण्यांविषयी फारशी माहितीसुद्धा उपलब्ध नाही. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर गावापासून जवळ असलेल्या या लेण्यांना किमान एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे.